पीओपीच्या मूर्त्यांमुळे पर्यावरण संकट. गणेशोत्सव व नवरात्र सण उत्साहात साजरे होत असताना बाजारपेठांमध्ये शेकडो प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध असल्याचे चित्र दिसत आहे. धार्मिक भावनांमुळे भाविक मोठ्या संख्येने मूर्ती खरेदी करत असले तरीही या मूर्तींचा पर्यावरणावर होणारा दुष्परिणाम गंभीर स्वरूपाचा आहे. जिल्ह्यात महिनाभरापासून संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत होऊन धार्मिक कार्यक्रम, गणेशोत्सव, दुर्गोत्सवाला आत्ताच्या घडीला पाऊसच आडवा येतोय. नवरात्रात देवीची आरती, जगराता, गरबा, विविध धार्मिक कार्यक्रमात हा पाऊस बाधा आणतोय. ह्याच पावसाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करून सध्याच्या परिस्थितीत शेतीला तलाव, नदी पुराचे स्वरूप आले आहे. सर्व पिके पाण्याखाली आल्याने मदतीच्या आशेवर येथला बळीराजा जगतोय. या पावसामुळे करावं काय असा प्रश्न सर्वांना पडलाय. गणेशोत्सवात, नवरात्रोत्सवात स्थापन करण्यात आलेल्या गणपती दुर्गा मातेच्या मूर्त्या मातीच्या स्थापन न करता पीओपीच्या स्थापन केल्यामुळे त्या मूर्त्या पावन नसल्याचे भाविकांकडून बोलण्यात येत आहे. वणी उपविभागात मारेगाव, झरी, वणी शहरात व तालुक्यात मूर्तिकाराने स्वतःचा वेळ वाचवण्यासाठी कमी दिवसात जास्त मूर्त्या बनवण्याचा सपाटा लावल्याने अधिक कमाईसाठी भक्तांच्या भावनासोबतच देवी देवतांचा प्रकोपाला हे मूर्तिकारच जिम्मेदार असल्याचा दावा सर्व स्तरावरून करण्यात येतोय. पीओपीच्या मूर्तींमुळे नदी तलावातील पाण्यातील जीवांचा बळी घेत असल्याने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींचे विसर्जन केल्याने निसर्गाचा समतोल बिघडतोय. कारण पीओपी हे कृत्रिम रसायन असून ते पाण्यात सहज विरघळत नाही व जलस्रोतांना दूषित करते. यामुळे पाण्याच्या परिसंस्थेचे नुकसान होते, जलचर प्राण्यांवर परिणाम होतो आणि नदीकाठातील शेत मातीची गुणवत्ताही खराब होते, ज्यामुळे पर्यावरण आणि मानवी आरोग्याला धोका निर्माण झालाय. पीओपीच्या मूर्त्यांमुळेच देवी देवतांचा प्रकोप झाल्याचा आरोप भाविकांकडून करण्यात येतोय. या नैसर्गिक आपत्तीत शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, कलाकार वर्गावर उपासमारीची वेळ आली आहे. उच्च न्यायालयाने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीच्या कलम पाच अंतर्गत कारवाई केली जाते. असे असले तरीही कारवाईची प्रभावी अंमलबजावणी होत नाहीये. या कायद्याचे उल्लंघन केल्यास लाखो रुपयांचा दंड आणि पाच वर्षांपर्यंतच्या शिक्षेची तरतूद आहे. तरीही मूर्तिकारांवर कठोर कारवाई होत नसल्याने नियम निष्फळ ठरत असल्या कारणाने निसर्गाचा समतोल बिघडतोय. याचं मोठं उदाहरण शेतपिके पाण्यात जाणे व गणेशोत्सव, दुर्गा उत्सव यांसारख्या मोठ्या उत्सवात विघ्न येणे. या उत्सवाच्या भरोशावर अनेकांच्या हातचे काम गेले. या पीओपी मूर्तीमुळेच निसर्गाचा प्रकोप झाल्याचे सर्व स्तरावरून बोलण्यात येत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ या मूर्तिकारांवर कारवाई करतील का व येत्या मूर्ती विसर्जनावर ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका बंदी घालतील काय? बघूयात पुढच्या भागात. WANI news express bureau report.